Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आणि आपण बनवतोय स्पेशल पिस्ता लाडू, हिवाळ्यासाठी स्पेशल बनवतोय. तर अजून काय साहित्य घेतलंय बघूया. पिस्ता लाडू बनवण्यासाठी आपण घेतलंय पिस्ता, डिंक, खसखस, खारीक, बदाम, खोबरं, भाजून घेतलेलं खोबरं, किसलेलं खोबरं, हे खारीक पण भाजून घेतले आणि बदाम पण भाजून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. तुमच्याकडे प्रमाण जास्त असेल तर तुम्ही बाहेरून गिरणीवरून करून आणू शकता. तर चला तर आपण आता ही रेसिपी बनवायला सुरुवात करू. मी सगळं हे भाजून घेतलंय. डिंक फक्त मला तळून घ्यायचं आहे तुपावर. हे पण भाजले, हे सगळं भाजले, असं सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे. चला तर मग सुरुवात करू पुढे रेसिपीला. आपण इथं पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि आपण घालणार आहोत एक चमचा खसखस. ती आधी चांगली भाजून घ्यायची. अशी चांगली भाजून घ्यायची कलर बदलेपर्यंत. थोडासा कलर बदलेपर्यंतच भाजून घ्यायची. आणि मी थोडंसं खोबरं खिसलेलं आहे, बाकी सगळं मला मिक्सरलाच लावायचं आहे. अगदी हलकंसं भाजून घ्यायचं, जास्त करपवायचं नाही. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आता आपल्याला गावरान तूप टाकायचं आहे आणि डिंक तळून घ्यायचं. तूप गरम झाल्यानंतर मग असं डिंक टाकून बघायचा. थोडासा डिंक फुलायला लागला की मग आपण, मी या चमच्याने दोन चमचा डिंक घेतलाय.
डिंक हिवाळ्यात शरीरासाठी खूप म्हणजे खूप चांगलं असतं. मी नेहमी जेव्हा जेव्हा लाडू बनवते तेव्हा दोन दोन तीन तीन चमचे जेवढी खारीक हे वगैरे सगळं साहित्य असेल त्यानुसार टाकून घेते. तर चांगला असा तळून घ्यायचा आहे डिंक, गॅस बारीक करायचा, करपू द्यायचं नाही याला. दोन्हीकडून असं चांगलं असं लाह्या होईपर्यंत ह्याला आपण काढून घेऊया. आणि आता हे साहित्य पिस्ता खारीक वगैरे मी मिक्सरला वाटून घेते. मी करून घेतली सगळ्यात आधी पिस्ता पावडर. थोडीशी म्हणजे लय पावडर नाही करायची, असं शेंगदाण्याचं कूट कसं करतो आपण तसं करायचं, थोडंसं जाडसर. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया बदाम. हे पण असं खाता येईल असं, म्हणजे टाळ्याला आपण तूप टाकणारच आहोत पण टाळ्याला चिकटणार नाही अशा पद्धतीने ते थोडंसं रवाळ वाटून घ्यायचं, जसं आपण शेंगदाण्याचे लाडू करतो ना तसं. तर आपण आता बदाम पण मिक्सरला लावून, बदाम पण असंच आपण जाडसर वाटून घेतले. हे वाटून घेतलंय मी खोबरं, भाजलेले खोबऱ्याचे तुकडे थोडं जाडसरच वाटून घेतले, खायला चांगलं लागतं. इथं थोडंसं मी खिसून घेतले. ह्याच्यानंतर आपण डिंक वाटून घेऊया. आपण आता हा डिंक मिक्सरला वाटून त्याची पावडर करायची. कचकच असं जाडसर ठेवायचं नाही आहे, एकदम असा कुरकुरीत झाला आहे तो डिंक. तर आपण त्याची पावडर करून घेऊया. अशी पावडर करून घ्यायची डिंकाची. आता आपण इकडं ते काढून घेऊया. आता आपण थोडी थोडी खारीक घेऊन मिक्सरला बारीक करूया. अशा पद्धतीनं आपली खारीक चांगली बारीक झालेली आहे, ती आता इथं काढून घेऊया. खारीक, खोबरं, पिस्ता, बदाम आणि डिंक आता आपण सगळं हे इथं मिक्स करून घेतलं. आता आपण थोडंसं दोन चमचे तूप घालायचं आणि थोडासा गूळ घालायचा.
आधीची आपली डिंक तळलेली कढई तुपाचीच आहे. तूप आणि गूळ घालायचे. दोन चमचे गूळ घालते मी. थोडंसं असं पातळ करून घ्यायचा तो गूळ, म्हणजे लाडू व्यवस्थित बांधता येते. आपण गूळ एकसारखा करून घेऊ आणि याच्यामध्ये आपण टाकूया खसखस. हे बघा, थोडं नुसतं असं हे करून घ्यायचं, कडवायचं नाही आहे तो गूळ आपल्याला. नुसतं पातळ करून घ्यायचं, नाही तर लाडू व्हायचे कडक. जास्त जाळवून घ्यायचं नाही तो गूळ. हे बघा, नुसतं गरम करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये सुंठ पावडर आवर्जून घाला, खूप छान असते शरीरासाठी सुंठ वेलची पावडर. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. ह्यातलं सगळं साहित्य याच्यात टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि मग लाडू बांधते. आता मी परातीतलं जे सगळं साहित्य होतं ते पुन्हा एकदा मिक्सरला लावून घेतले आणि हे बघा पूर्ण ते असं एकजीव करून घेतलं. आता आपण याचे छोटे छोटे लाडू बनवून घेऊया. हे बघा, एकदम असं रवाळ झालंय ते, खाण्यायोग्य असे छोटे छोटे लाडू आपण आता हे बनवून घेऊया. चला तर मग मी आता सगळे लाडू बनवून घेते. हे तयार झाले आपले पिस्ता लाडू आणि आपण जे जे साहित्य ह्याच्यामध्ये घातलं आहे ते व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित नीट बघा. आणि आपण आता बरणीमध्ये काचेच्या भरून ठेवणार आहोत हे लाडू. चला तर मग काचेच्या बरणीत भरून ठेवूया. एवढ्या साहित्यामध्ये आपले जवळजवळ चौदा ते पंधरा लाडू तयार झाले आहेत. दररोज एक याप्रमाणे जर पंधरा दिवस लाडू खाल्ले तर थंडीमध्ये अत्यंत उपयोगी आणि पौष्टिक असे लाडू आहेत ते.
बरणीमध्ये असे एक एक टाकून घेऊया. इथं मी अशी काचेची बरणी घेतलेली आहे. एकतर तुम्ही सकाळी एक लाडू खा, नाहीतर चारच्या दरम्यान एक खाल्ला तरी तो आपल्या जेवणाच्या वेळेपर्यंत व्यवस्थित आपल्याला पचून जाऊ शकतो. अशा पद्धतीने नीटनेटके व्यवस्थित हवा जाणार नाही अशा पद्धतीने हे सगळे भरून घ्यायचे. आणि चला तर Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.